लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुपवाड शहरात पोलिसांकडून संचलन. संपूर्ण देशभरात लोकसभेच्या निवडणूक पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने शनिवारपासून आचारसंहिता लागू केली आहे. या पार्श्वभूमीवर कुपवाड शहरात पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील हे कुपवाड पोलिसांना आणि पॅरा कमांडो फोर्सला घेऊन कुपवाड शहरातील मुख्य रस्त्यावर विविध मार्गावर संचलन करून आदर्श आचारसंहितेचं पालन करण्याचं आवाहन केलं आहे.
आगामी लोकसभा निवडणूक 2024चे अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम SDPO sir यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनेनुसार कुपवाड MIDC police Thane हद्दीमध्ये दिनांक 16 रोजी रूट मार्च व दंगा काबू योजना आयोजित करण्यात आलेला होता. याकरिता पोलीस ठाणे, त्याचबरोबर पॅरामिलिटरी फोर्सेस CISFचे असिस्टंट कमांडंट, इतर 2 अधिकारी, त्याचबरोबर त्यांच्याकडील 50चा स्टाफ, त्याचबरोबर पोलीस स्टेशनकडील 2 अधिकारी, उपलब्ध 20 अंमलदार व होमगार्ड्स असे कुपवाड शहर, अहिल्यानगर, बामणोली, दत्तनगर, दुर्गानगर या परिसरामध्ये रूट मार्च दंगा काबू योजना आयोजित करण्यात आलेला होता. सर्व नागरिकांना आवाहन आहे की आदर्श आचारसंहितेचं पालन करावं, त्याकरता हा रूट मार्च काढण्यात आलेला होता.
Bureau report, SBN Marathi, Kupwad.